नमस्कार, welcome to my vlog vlog blog काय म्हणतात ते. तर कोणी विचारू नका डोळं बिळं का काळा आहेत म्हणून. तर हिला तिच्या आईची खूप आठवण येत होती.
नाही नाही, मला ह्यांनी आणलं हौसेनं, ये करमत नाही करमत नाही. फक्त तीन रात्र त्यांना पोरांनी एवढं जागरण केले की ते आज आम्हाला एवढी पिशवीभर कपडे घेऊन आमची पोचवण करतात.
हाऊस हाऊस असते ना ते, हाऊस फिटली म्हणजे डोळे ना असे चरचरायला लागले, झोप नाहीत.
फिटली.
आणि हीच गाबडी मोठे झाल्यावर म्हणते की तुम्ही काय केलं आमच्यासाठी.
जसं तुम्ही आता म्हणताय तसंच ती पण म्हणणार.
स्टेट येऊन आई आई होय आई, मी कधी म्हणलो का ग तुला की आम्ही तू तुम्ही आमच्यासाठी काय केलं म्हणून म्हणलो?
हं? ते तू तुझ्या मनाला विचार.
मन तर जाग नाही अजून, झोपलंय.
बरेच जण म्हणतात तुमचं कर्तव्यच आहे ते.
हो, तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही जगावेगळं काय केलं आता कळतंय तुम्हाला.
असं जर तुमच्या पोरांनी म्हणलं तर त्या रांडच्यांना चार दिवस रात्री आणि दिवसा झोपू देऊ नका आणि त्यांना सांगा की आयुष्याचे खूप दिवस घालवलेत आम्ही तुमच्यासाठी म्हणून.
हं, हं.
स्टे ट्यून राहा. हा असला मोबाईल कोणी वापरलाय का नक्की मला सांगा बरं का, लय आवडतो मला हा मोबाईल.
हॅलो
हे आपलं वाहन चारचाकी आणि हे आपली बिल्डिंग. चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
इथं जरा व्हिडिओ गंडला होता. मातोश्रींना फ्रंट सीटवरती बसवलं, लेक आमची मागं बसली होती, बायको बसली. मग काय निघालो आम्ही आमच्या प्रस्थानाकडे.
काय
हा पोचलो फायनली डेस्टिनेशनला. साहेब झोपले दोनात मस्तपैकी, आमची बाईसाहेब पण झोपल्या. आता घरी जाऊन भांडण बिंडण करू नकोस काय, ओके? नाही तर तुला भांडण बिंडण करायची लय सवय आहे म्हणून म्हणलं.
कुठं पोहोचला?
मैदानात ये म्हणून सांग ना.
अरे आम्ही इथंच आहे, त्या चहाच्या समोर वडापाव आहे ना.
अशा तो महाग आहेत ती लोक, ते महाग आहेत, पुढे म्हणत जरा चालत.
ए ए बघ इथं पुढं आहे ना जरासं.
हे आमचं दादा नाही खरंच येडा आहे जरासं, माहिती आहे का तुम्हाला काय सांगू, जाऊ दे. नक्की तिच्या आईला बायकोची बावल काहीतरी बोलले की तिला राग येतो म्हणून मी काय बोलत नाही,
ए ए ब्लॉग तो पण बघतोय बाबा, उगाच काहीतरी करू नकोस.
म्हणून मी काय बोलत नाही, माहिती आहे का. तसं ते हुशार आहे, हुशार आहे तसं तो लय हुशार आहे माहिती आहे का. ते ते सेमी इंग्लिशचा तो जरा, तो असं शिकवतो वन वन टू टू असं शिकवतो तो. कसं शिकवतो अशा तो काय शिकवतो?
डाळिंब कसं खायचं, वन वन खायचं.
वन वन खायचं म्हणजे तो जरा त्याचं हे जरा वेगळं आहे. बघा आला इथे काचेत दिसत असेल बघा तुम्हाला, पिवळा पोपट बनून आलाय बघा. हे बघा, हे बघा, हो बघा, हो बघा, हो बघा, हे बघा,
ए दादा हे बघ.
हो बघा, आहे का?
बघ इथं बघून आणि मागे गेलाय.
लय लाजत्यात राव, लय लाजत्यात, त्यांना काय सांगायचं. व्हिडिओत घे घ्यायचं म्हणजे लय लाजत्यात माहिती का.
त्याला दिसलाच नाही बाबा तू. हॅलो, अरे तुझ्या मागे गाडी आहे दादा, तू आणि रिटर्न गेला.
हे बघा ये अगं म्हटलं का नाही जरा हुबला काही.
येड्यासारखं
अरे मी रिक्षा बघायला लागलोय. रिक्षा कशाला बघायला, गाडी आहे आपल्याकडे. परी परी परी, अगो परी, किती वाजता बोलवलं, किती वाजता आलाय बघा. आशा आशा बाय बाय.
बाय, मी परत येणार पिडायला.
ठीक आहे, ये ये, चला.
येता घरी?
आईला घेऊन जा. आई जा ना, जा जा, पाच दहा मिनिटं बसून मग जा म्हणशील. ठीक आहे, चला. त्यांना सोडलं आणि मग आलो आपल्या ऑफिसकडं. तुम्हाला तर माहितीच आहे आपलं एम एस सी I टीचे क्लासेस आहेत ते. दहावी बारावीच्या परीक्षा चालू होते, सगळ्यांना शुभेच्छा बरं का.